नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे कांद्याचे मार्केट आपण सध्या बघणार आहोत, त्यापूर्वी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पावसाने जे कांद्यासह बहुतांश पिकाचे नुकसान या ठिकाणी केलेले आहे. बहुतांश भागामध्ये जर बघितलं तर जे आहे पावसामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारने तातडीने जे सर्वांना मदत करणे गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी कांद्याची चाळीसुद्धा वाहून गेलेली आहे. बऱ्याच ठिकाणी कांदा या ठिकाणी पावसामुळे सडलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे आणि त्यातच आता जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात परतीच्या पावसाने थैमान या ठिकाणी घातलेले आहे. राज्यात जर बघितलं तर कांद्याचे मार्केट कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. सर्वप्रथम जर बघितलं तर पुण्यामध्ये आज सरासरी 1200 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंत मार्केट पुण्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर जे कमीत कमी एक 1200, जास्तीत जास्त 1500पर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. एका अर्ध्या वाकलाला 1700 1800पर्यंत या ठिकाणी मार्केट पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये एक तफावत पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. सध्या उत्पादन खर्चही म्हणजे सध्या उत्पादन खर्चही निघणे हा शक्य झालेले आहे. त्यामुळे सरकारने तातडीने जे शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर जे बाजारभाव खूपच कमी आहे. बऱ्याच ठिकाणी आवकसुद्धा आता घटलेली आहे. मुंबईमध्ये कमीत कमी या ठिकाणी जवळपास 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये, 1700 रुपये, 1800पर्यंत मार्केट आपल्याला या ठिकाणी जे पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.